जय श्रीराम मित्रांनो, दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील पहिलं मानाचं हिंदकेसरीचं मैदान म्हणजे कोरेगाव हिंदकेसरीचं मैदान आणि ते दोन मे दोन हजार रोजी पंचवीस प रोजी पार पडलं आणि त्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासुरही पळाला आणि फायनलला पात्र झाला आणि गुलालास पात्र राहिला आणि हिंदकेसरीचा मान पटकावला मित्रांनो. आणि उत्तेजनार्थ बक्षीस बकासूरच्या गाडीला दिलं गेलं. आणि त्यानंतर हिंदकेसरी मैदानानंतर बकासूर कोणत्या मैदानात पळणार, बकासूरचं पुढचं काय नियोजन आहे, कोण असणार टॉपचा पैरा, तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याआधी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. मित्रांनो, दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस रोजी श्री नवलाई केसरीचं भव्य दिव्य ओपनचं मैदान मौजे विसापूर, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे पार पडणार आहे आणि हे आगळं वेगळं मैदान ए खटाव येथे पार पडणार आहे मित्रांनो. आणि ह्या मैदानाचा प्रथम क्रमांक आहे बारा पॉईंट पाचशे ग्रॅम बारा पॉईंट पाच ग्रॅम नेकलेस मित्रांनो. द्वितीय क्रमांक दहा पॉईंट दहा ग्रॅम सोन्याची चेन. तृतीय क्रमांक क्रमांक सात पॉईंट पाच ग्रॅम सोन्याची चेन आणि उरलेले बक्षीस स्वरूपे आपण स्क्रीनवर बघू शकतात मित्रांनो. ह्या मैदानाची प्रवेश फी आहे दोन हजार रुपये आणि हे मैदान असं ओपनचं मैदान पार पडणार आहे मौजे ख विसापूर, तालुका खटाव, जिल्हा सातारा. मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासूर पळणार का? तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासूर शंभर टक्के आपल्याला पळताना दिसणार आहे आणि तो एका टॉपच्या पायऱ्यामध्ये पळताना दिसणार आहे. तर बकासूरचा टॉपचा पायरा म्हणजे एक तर घोटचा सर्जा शंभर टक्के असू शकतो मित्रांनो, कारण मित्रांनो घोटचा सर्जा आणि बकासूर हिंदकेसरीच्या मैदानामध्ये पळणार होते काही पळणार होते, पण काही कारणास्तव पायरा कॅन्सल झाला नाही आणि या मैदानामध्ये शंभर टक्के आपल्याला पळ पळताना दिसेल. जर नाही पळाला घोटचा सर्जा दुखापतीमुळे तर नवीन चेहरा आपल्याला बकासूरसोबत पळताना दिसू शकतो. तर बकासूरला आणि घोटच्या सर्जाला या मैदानासाठी शुभेच्छा देऊयात मित्रांनो. आणि.